नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आणि आवादा कंपनीला दोन कोटींची खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यातील सर्व आरोपी एकत्र असलेले एक सीसीटीव्ही फुटेज काल माध्यमांच्या हाती आलं. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, बालाजी तांदळे, प्रतीक घुले या मुख्य आरोपींसह इतर अनेक जण दिसत आहेत. ज्या दिवशी खंडणी मागण्यात आली होती त्याच दिवशीचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे आणि त्या दिवशी हे सर्व आरोपी एकत्र नेमकं काय करत होते याचा उलगडा आता होताना दिसतोय. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी हे सगळे आरोपी विष्णू चाटेंच्या संपर्क कार्यालयात दाखल झाले. त्यांच्या पाठोपाठ दोन मिनिटात पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील देखील आले. या सर्व आरोपींनी आतमध्ये काही वेळ चर्चा केली, त्यानंतर फोटो सेशन केलं. सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडला पुष्पगुच्छ देत त्याचं स्वागत केलं, त्याच्याबरोबर फोटोही काढले. त्यानंतर सर्व आरोपींनी मिळून एकत्र वाल्मिक कराडला पुष्पगुच्छ देताना फोटो काढले. मात्र या सगळ्यांच्या एक ते दीड तास आधीच हे सर्वजण मोठा पराक्रम गाजून या ठिकाणी आले होते, कारण दहा वाजण्याच्या दरम्यान विष्णू चाटेच्या फोनवरून दोन कोटींच्या खंडणीचा कॉल केला गेला होता. हा कॉल जरी विष्णू चाटेच्या फोनवरून केला गेला असला तरीही फोनवर मात्र वाल्मिक कराड बोलत असल्याचं म्हटलं जात आहे. याचाच अर्थ हे सगळे आरोपी विष्णू चाटेच्या संपर्क कार्यालयात येण्याआधी दुसरीकडे कुठेतरी एकत्र भेटले होते आणि त्यानंतर त्यांनी खंडणीसाठीचा फोन केला होता.
पोलिसांच्या हाती लागलेले हे सीसीटीव्ही फुटेज हे या खंडणी प्रकरणातला सर्वात मोठा पुरावा आहे. याशिवाय पोलीस अधिकारी राजेश पाटील यांना या प्रकरणाच्या अगोदरच माहिती होती का? त्यांचं तडकाफडकी निलंबन का झालं याबाबत तपास यंत्रणांनी अद्याप कोणतीही माहिती दिली नाही. मात्र वाल्मिक कराडच्या चेल्या चपाट्यांनी वाल्मिक कराडचा सत्कार नेमका का केला याचं धक्कादायक कारण मात्र आता समोर आलंय.
खरं तर या सगळ्या आरोपींकडून वाल्मिक कराडचा सन्मान यासाठी केला जात असेल कारण त्याच दिवशी वाल्मिक कराडने कोट्यावधींची प्रॉपर्टी खरेदी केली होती. अंबेजोगाई रोडवर असलेली सात मजली अलिशान इमारत त्याने चक्क वाईन शॉप चालू करण्यासाठी खरेदी केली होती. ही इमारत हंसराज देशमुख यांची होती. वाल्मिक कराडने एक कोटी एकोणसत्तर लाखात ही इमारत खरेदी केली होती. तर एकोणतीस नोव्हेंबरलाच या इमारतीची कराडच्या नावावर नाव नोंदणी सुद्धा झाली होती. कदाचित त्याच्याच आनंदात हे आरोपी वाल्मिक कराडला शुभेच्छा देत होते. तर खरेदी केलेल्या या सात मजली इमारतीत अलिशान वाईन शॉप चालू करण्याचा मनसुबा वाल्मिक कराडचा होता. मात्र केवळ वाईन शॉपसाठी सात मजली इमारत का? इमारतीत आणखी कोणता प्रोजेक्ट होणार होता का? या प्रश्नांची उत्तरं मात्र अद्याप स्पष्ट झालेली नाहीत. मात्र वाल्मिक कराडच्या याच वाईन शॉपवर आता कारवाई देखील झाली आहे.
Valmik कराडच्या एका वाईन शॉपवर खासदार बजरंग सोनावणे यांनी आक्षेप घेतला होता. त्यानंतर या वाईन शॉपला मिळालेलं ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याच्या बातम्या सुद्धा समोर आल्या होत्या. कदाचित हे तेच सात मजली वाईन शॉप असू शकतं. एकीकडे खंडणी प्रकरणातला सगळ्यात मोठं सीसीटीव्ही फुटेजचा पुरावा सीआयडीच्या हाती लागलेला असताना दुसरीकडे सीआयडीने आज मात्र सुनावणी दरम्यान वाल्मिक कराडच्या कोठडीची मागणीच केली नाही. त्यामुळे अर्थात वाल्मिक कराडला आता न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. या सगळ्यात सुनावणी दरम्यान सीआयडीने आपला तपास पूर्ण झाला असल्याचं म्हटलंय. त्यामुळे खरंच सीआयडीचा तपास पूर्ण झाला का आणि झाला असेल तर त्यांच्या तपासात नेमकं काय काय समोर आलंय हे सगळंच पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.